आतमध्ये तर आलोय पण एवढी गर्दी आहे ना, काहीच कळायना काय करावं. आपल्याला ते तिथं समोर जायचंय. आमरण उपोषण चालू आहे बघा. झाला बाबा एकदाचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून. 2 दिवस झाले जास्त पाऊस झालता ना, बघा किती मस्त दिसतंय ते. नील आहे ना सायकल खेळू राहिलाय आणि गोलू घरातच वाटतंय. वाळलंय सगळं व्यवस्थित. गव्हाची गाडी आलेली आहे, अंत्योदयचा गहू आलाय. आता दोन्ही गाड्या आज खाली करायच्यात.
आज तिथं मार बापू.
टाटकट्टे या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे मिळून अंत्योदयचे आहेत. ही गाडी आहे ना जास्त लांब आहे, समोरून रस्ता कितीक राहतोय ते पण लक्ष ठेवावं लागेल. आणि काही कट्टे फुटलेले आहेत ते आपण बाजूला काढून ठेवू राहिलो. सकाळचे 10 वाजलेत. आपण आहेत ना आज तहसील ऑफिसला आलो. थोडं काम होतं आपलं. काम म्हणजे काय नाही, आपलं ते अंत्योदयचं आहे ना धान्य आलेलं नाही ना, गहू आलेलं नाही आहेत, त्याची चौकशी करायला आलो, ते कधी येणार आहेत. आणि अजून एक होतं, मित्राचं आहे ना, त्याच्या मित्राच्या लाडक्या बहीण योजनेचा त्याला फॉर्म भरायचा होता, म्हणजे त्यांच्या घरच्याचा, त्यासाठी आलो होतो. चला आता आपण काय करू, आपल्याला पुरवठा शाखेत जायचं आहे. आपण एकदा चौकशी करू कधी येणार आहे ते अंत्योदयचा गहू. इथं संजीव गांधी योजनेची शाखा आहे आणि समोर त्याच्या शेजारी जी अजून एक खोली आहे का, तिथं पुरवठा शाखा आहे. आपल्याला तिथंच जायचं आहे. आज आहे ना गर्दी जास्त आहे, हेच लाडक्या बहीण योजनेमुळे आहे ना त्या पुरवठा शाखेत गर्दी झालेली आहे. हे बघा इथं आहे पुरवठा शाखा, आपल्याला इथंच जायचं आहे आतमध्ये. चला आतमध्ये जाऊ, जरा गर्दीच आहे आज. आतमध्ये तर आलोय पण एवढी गर्दी आहे ना, काहीच कळायना काय करावं. आपल्याला ते तिथं समोर जायचं आहे, पण समोर एवढे माणसं उभे आहेत ना, आतमध्ये बसलेले साहेब पण दिसून नाही राहिले. थांबा आपण 2 मिनटं फक्त आपल्याला चौकशी करायची आणि तेवढे निघू मग आपण लगेच. आतमध्ये गेल्यावर साहेबांनी व्हिडिओ नाही बनवून दिला, पण झाली आपली चौकशी केली, निघालो आपण आता बाहेर निघायचं आपल्याला तहसीलच्या. साहेब म्हणाले तर आज धान्य येईन म्हणून अंत्योदयचं. चला मग आज वाट पाहू त्यांच्या फोनची. आपल्या मित्राचा लाडका बहीण योजनेचा फॉर्म भरून झालाय का नाही पाहू. आणि बघा समोर आहे ना आदिवासी समाजाचं आहे ना आमरण उपोषण चालू आहे बघा. तहसीलला आलं ना काही ना काही प्रकरण चालूच असतं, कधी उपोषण कधी आंदोलन, असं पाहायलाच भेटतं तहसीलला आल्यावर. झाला बाबा एकदाचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून. हे बघा सबमिट पण झाला व्यवस्थित.
नाही म्हणून ॲप्लिकेशन नंबर ठेवून द्यायचा. मग लगेच येईन अप्रुव्हलचा मेसेज तुम्हाला थोड्या वेळाने. फक्त त्या मेसेजकडे लक्ष द्या. आपले डॉक्युमेंट परफेक्ट.
तहसील ऑफिसवरून निघून आलो तर आपण आपले दोन्ही कामं झालेत. म्हणजे काय त्याचा लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरूनच झाला आहे आणि आपल्या जी चौकशी करायची होती ती बी झाली. आज येणार आहे बहुतेक गाडी, आज म्हणजे संध्याकाळपर्यंत गाडी येईन 4 वाजेपर्यंत. त्याच्यामुळं चला आता आपण वडिलांकडे चाललो. इथेच गेलेले आहेत मित्रांच्या मळ्यात.
A few moments later.
झालं वडिलांसोबत बोलणं. आणि आता हे बघा तुम्हाला एक दाखवतो. हे बघा आमच्या गावची नदी, बंधारा फुल भरला आहे, फुल नदी व्हायला लागली. 2 दिवस झाले जास्त पाऊस झालता ना, बघा किती मस्त दिसतंय ते.
वाह क्या सीन है।
आता मी पण मित्रासोबत चाललो आहे त्याच्या मळ्यात. थोडी चक्कर मारून येऊ म्हटलं. 2-3 दिवस झाले दुकान चालू होती, त्याच्यामुळंच तिकडं जाणंच नाही आलं त्याच्याकडं. जाऊ आता चला. आपल्या राशन दुकानी शेजारून जो रोड जातो ना, त्याच रोडने चाललो होतो आपण. मोठादेवी रोड आहे हा. हा मोठादेवी म्हणजे सरळ जर पुढं गेलं तर शिरूर मार्गे बीडला पण जाता येतं या रोडनी. आणि बघा हीच नदी होती, आत्ता तुम्हाला बंधारा दाखवला होता ना, ह्याच नदीवर आहे पुढं. आपण आता या रोडनी आहे ना मित्राच्या मळ्यात चाललो. त्याचा मळा आहे ना इथं पुढे आहे, म्हणजे आपलं ते शासकीय ITI आहे का त्याच्या थोडं पुढे आहे, तिकडे त्याचा मळा आहे. आपण तिकडेच चाललो आता. मळ्यात जायचं कॅन्सल झालं, आपण परत मागं निघालो. आलोत म्हणजे लय जास्त पुढं नव्हतं गेलो, इथं नदीपासून थोडंच पुढं गेलतो, पण लगेच वळून आलो. काय आलं, तहसीलमधून फोन आलाय. हे बघा या नदीपासून थोडंच पुढं गेलतो, तहसीलमधून फोन आलाय काल गाडी येणार आहे म्हणून. आलो तर आपण आपल्या दुकानीपाशी, पण अगोदर आपल्याला घरी जाऊन यावं लागेल. काय आहे ना, दुकानी चाव्या आणि त्या इथं नाही आहेत आपल्याकडं, घरी आहेत. हे बघा हे आपलं दुकान. तर अगोदर आहे ना दुकानी चाव्या आणि ते घरून घेऊन येऊ. आलो तर आपण घरापाशी. नील आहे ना सायकल खेळू राहिलाय आणि गोलू घरातच वाटतंय. हे बघा हे सायकल खेळतोय, एकटाच खेळतोय आज.
चीन टपाक डम डम.
आलो तर आपण दुकानात, चावी घेऊन आलतो. दुकानं उघडले, सगळं आवरून ठेवलंय, अजून पण काय गाडी आलेली नाही. येईन आता एक थोड्या वेळात येईनच.
अच्छा, ठीक है.
गाडी आपण आहे ना ह्या साईडनेच लावत असतो खाली व्हायला, त्यासाठी आहे ना आपण इकडचा पण दरवाजा उघडून ठेवलाय. हे बघा हा बी उघडून ठेवलाय, येईनच आता गाडी. आज वातावरण पण मस्त झालेलं आहे, ऊन काय पडलेलं नाही. पण काय आहे ना, आपल्याला दरवेळेस सुट्टी आली का आपल्याला दुखणं येतं. आज पण आपली तब्येत खराब आहे. जोराचं वारं सुटलंय, फक्त पाऊस नाही यावा. पाऊस जर आला ना मग काय होतं, आपली गाडी खाली करताना नुकसान होतं. काय होतं, तिथं थोडं जागा ठेवावं लागते आणि तिथून मग ते धान्य भिजतं. मग ते धान्य भिजलेलं कोणी घेत पण नाही ना, त्याच्यामुळं पाऊस नाही यायला पाहिजे.
1 hour later.
गाडीवाल्याला फोन केला होता, तर म्हटलं थोडी राहिली खाली व्हायची, दुसरीकडे खाली होऊ राहिली, तर येईल आता थोड्या वेळात. तोपर्यंत आपण काय करू, आता ऊन पण पडले, त्या दिवशी जे सिमेंट लावलं होतं ना त्याला पाणी मारून घेऊ. हे बघा शिडी पण आणून ठेवली मी बाहेर. चला आता पाणी मारून घेऊ. शिडी केली आहे उभा, आता वर जायचंय. आणि सर्दीमुळं काय झालंय, माझा आवाज पूर्ण बदललाय. वरती तर आलो तर आपण पाण्याची बादली घेऊन. सगळं सिमेंट पण त्या दिवशीच वाळून गेलेलं आहे. काय आलं तर त्या दिवशी बरं झालं पाऊस नव्हता आला, त्याच्यामुळं वाळलंय सगळं व्यवस्थित.
मजा आया।
आणि आता आहे ना त्याच्यावर परत एकदा चांगलं पाणी मारू आपण.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
सिमेंट आहे ना चांगलं पक्कं झालं आहे, पण त्याच्यानंतर काय आलं, पाऊसच नाही आला जोराचा. आता जोराचा पाऊस आल्यावरच कळेल खाली पाणी गळत आहे का काय ते. पाणी मारून झालतंच तर लगेच बघा गाडी आली, गव्हाची गाडी आलेली, अंत्योदयचा गहू आलाय. आता आहेत वडील पण आलेले आहेत खाली. चला आपण पण खाली जाऊ. बघा गाडी, दरवाजा उघडा केलाय मागचा त्यांनी. सगळीकडे व्यवस्थित पाणी मारून झालंय. जास्त पाणी पण नाही लागत, एका बादलीत होतं सगळं, कारण की इकडे फक्त असे थोड्या थोड्या शिरा आहेत ना, आणि मध्ये थोडं जास्त आहे, त्याच्यावर काय एका बादलीतच सगळं होऊन जात आहे. चला आता खाली जाऊ, गाडी आली खाली करायची आता. अंत्योदयचा गहू घेऊन एक गाडी आली आणि पुढच्या महिन्याचा प्राधान्याचा गहू घेऊन अजून एक गाडी आलेली आहे. आता दोन्ही गाड्या आज खाली करायच्यात. चला आता आज काम वाढलं. गहू खाली करायला चालू केलाय.
आजची तब्येत हमार बापू.
आज गाडी आहे ना वजन काट्याहून काटा करून नाही आणली, म्हणून आपण आहे ना इथं उभं राहून आहे ना कट्टे मोजून घेऊ राहिलो. ह्या महिन्याचा आणि पुढच्या महिन्याचा अंत्योदयचा गहू आलाय आणि पुढच्या महिन्याचा प्राधान्याचा पण गहू आलाय आजच. ह्या महिन्याचे 30 आणि पुढच्या महिन्याचे 30 असे मिळून आहे ना 60 कट्टे आहेत ना आपल्याला खाली करायचे. 60 कट्टे या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे मिळून अंत्योदयचे आहेत आणि त्या गाडीत पुढच्या महिन्याचे प्राधान्याचे 95 कट्टे खाली करायचेत.
A few moments later.
अंत्योदयची गाडी झाली खाली, ती 12 टायर होती. आता ही प्राधान्याची गाडी लावायची, ही 14 टायर गाडी आलेली आहे. ही गाडी आहे ना जास्त लांब आहे, समोरून रस्ता कितीक राहतोय ते पण लक्ष ठेवावं लागेल. आता यांना आहे ना हळूहळू साईड सांगून व्यवस्थित गाडी लावून घेऊ आणि पुढून पण किती जागा राहते ते पाहावं लागेल, नाही तर रस्ता ब्लॉक होईल. आपण ना गाडीतच चढलो आता, कारण काही कट्टे फुटलेले आहेत ते आपण बाजूला काढून ठेवू राहिलो. त्याच्यामुळं काय होतं, या लेबरला पण थोडी मदत होती. आणि लय लांब गाडी आहे ना, मागून बॅग आणावं लागत आहेत वडीत.
1 hour later.
झाल्या दोन्ही पण गाड्या खाली, ही पण झाली नाही बघा, ही पण गाडी खाली झालेली आहे. आता फक्त लेबरचं पेमेंट करायचं, मग झालं. गाडी खाली करणाऱ्यांना पैसे दिले. आता आपण सगळं झालं आहे आपलं, आपण दुकान पण आवरून घेऊ. तर आजचा व्हिडिओ एवढाच. माझी तब्येत पण थोडी खराब झाली आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओत एवढंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत.